आंध्र प्रदेशातून शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाला आलेल्या भाविकांसोबत विचित्र प्रकार घडलाय. बसमधून खाली पाऊल ठेवताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. परराज्यात असलं मोठं संकट ओढावल्यानं या भाविकांना अश्रू अनावर झाले. मिळालेल्या माहितीनुसार सर्व प्रवासी हे आंध्र प्रदेशमधील एलोर जिल्ह्यातील मकिनवारगुडम गावचे रहिवासी आहेत. 800 ते 850 किलोमीटरचा प्रवास करून हे भाविक शिर्डी ट्रेननं पोहोचले होते. तेथून गाणगापूरला जाण्यासाठी एका खाजगी बसनं ते सोलापुरात आले होते. त्यासाठी त्यांनी जवळपास 15,000 रुपये दिले. मात्र सोलापुरात पोहोचल्यानंतर त्यांनी आपलं सामान तपासलं तर अनेकांच्या बॅगा गायब झाल्या होत्या. 25 ते 30 भाविकांच्या बॅगा गायब झाल्या होत्या. बॅगांसह त्यातील मौल्यवान वस्तू चोरीला गेले होते. या दागिने, मोबाईल, कपडे, पैसे यांसारखं सामान होतं. आपल्या बॅगा चोरीला गेल्यानं प्रवासी महिलांना अश्रू अनावर झाले. बस चालकानं दिलेल्या माहितीनुसार बस केवळ 2 ठिकाणीच थांबली होती, त्यामुळे नेमकं काय झालं याची कल्पना नाही. आपल्यासोबत घडलेल्या प्रकारानंतर सर्वांनी फौजदार चावडी पोलीस गाठलं आणि तिथं आपल्यासोबत घडलेल्या प्रकाराची तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. सर्व प्रवासी हे आंध्र प्रदेशमधील रहिवासी असल्यानं पोलिसांशी संवाद साधताना भाषेचा अडथळा देखील येत आहे. दरम्यान तेलुगू मराठी दुभाषिकाच्या माध्यमातून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.